संक्रांतीची सकाळ या part 2 मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर इथे आई वाणची तयारी करत आहेत. वाण तर गाजर, वाल भरपूर काहीतरी असतं, मला पण सगळं माहीत नाही. तोपर्यंत हिंदवीच्या आत्याचा फोन आला. तर हे बघा हिंदवी कशी बोलते.
तू काय केलं का नव्हतं खायला? नाही केलं.
मी बाकी स्वयंपाकाची तयारी करत होते. आज पुरणपोळीचा स्वयंपाक होता, त्यामुळेच आमटीची तयारी चालू होती माझी. तोपर्यंत आईने खण पुजून घेतले, त्यामध्ये वाण भरून हळदी कुंकवाने त्यांना पुजवलं होतं. ते आईने केलं, मागच्या वर्षी मी केलं होतं, पण यावर्षी आईंनी केलं. तोपर्यंत मी बाकीची तयारी करत होते. हे बघा, आईने असं हळदी कुंकवाने त्याला पुंजून घेतलं आणि ते छोट्या छोट्या पंत्या त्याला काय म्हणतात माहीत नाही, त्यातही तीळ टाकून पुंजलं होतं त्यांना. तर नंतर त्यांना झाकून पण घेतात असं म्हणतात आई, म्हणून मला माहीत नाही. त्यानंतर मी त्यांना हळदी कुंकू वाहिलं आणि पाया पडले. आणि तोपर्यंत डाळ शिजली होती, पण त्यात थोडं पाणीच नव्हतं राहिलं, म्हणून मी पुन्हा त्यात थोडंसं पाणी गरम करून टाकलं आणि त्यातील येळोणी काढून घेतलं. येळोणी आमटीला टाकतात. तर मी असं पूर्ण डाळ काढून घेतली आणि त्यातलं पाणी बाजूला करून घेतलं आणि त्यातीलच डाळ थोडीशी मी साईडला भाजून घेणार होते, ती आमटीसाठी होती. अशा डाळ शिजून डाळीची आमटी खूप छान होती. तोपर्यंत पुरणासाठी आईने तयारी केली होती. गूळ आणि मी गूळ बारीक केला होता, तोपर्यंत आई पुरण परतत होत्या. तोपर्यंत बाकीची तयारी केली आणि आमटीची सर्व तयारी करून मी चहा घेतला थोडासा, कारण की ओसुनी आल्याशिवाय खात नाहीत असं म्हणतात. तर आम्ही दोघींनी उपवास धरला होता. आणि यानंतर मी ही साडी घालणार होते. कशी वाटते बघा. हे बघा, घातल्यानंतर ही अशी दिसत होती. माझी तर तयारी झाली, आम्ही निघालो. शूट करण्यासाठी कोणी नव्हतं म्हणून आईंचा एकटीचा केला होता. मंदिरात गेलो तरी तिथे बापरे इतकी मोठी लाईन होती ना, आमचा तर दिवसच गेला इथे. हे बघा, एवढी मोठी लाईन होती मंदिराबाहेर. येणाऱ्याही तितक्याच आणि जाणाऱ्याही तितक्याच महिला होत्या. खूप वेळ लागला आणि तो खूप वेळ नंतर आम्ही आलो मुख्य द्वाराजवळ आणि तिथे आम्ही मस्त फ्रेश फोटो घेतले. हे बघा, मुख्य द्वाराजवळ आल्यानंतर आम्ही मेन मंदिरात तर काही ओसू देत नाहीत, तर व्हिडिओ अलाउड नाही. तर आम्ही बाहेर आल्यानंतर असे व्हिडिओ काढले आणि व्हिडिओ काढल्यानंतर इथे खूप बायका होत्या. गर्दी तर खूप होती, व्हिडिओ काढायला काही सुचत नव्हतं, पण कसे तरी आम्ही शूट करण्याचा प्रयत्न केला. तर असं एकामेकींना वाण वाटायचं तयारी चालू करत वाटतात आणि तेच मी शूट केलं. आणि हे बघा, असं खूप साऱ्या महिला होत्या इथं. एकमेकांना हळदी कुंकवाचं दान देणं, वाण देणं ही प्रथाच म्हणजे प्रथा आणि परंपरा काय असेल ते असेल, पण छान वाटतं या दिवशी असं सर्व काही करायला.
इतक्या महिला होत्या इथं, वेळ खूप खूप महिला होत्या. त्यानंतर मीही असं एका महिलेला करून घेतलं. ताईंनीही मलाही ओवाळलं, मलाही हळदी कुंकवाचं दान दिलं आणि मीही त्यांना वाण दिला. त्यानंतर आम्ही सर्व एकमेकांना तिळगुळ वाण देत होतो. तर असे ओटी भरतात, कारण ओटी भरतात माहीत नाही का, पण भरतात, त्याचा अर्थ माहीत नाही मला. तर त्यानंतर आम्ही ओटी भरून तिळगुळ घेऊन, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका वगैरे वगैरे, आमच्यासोबत भांडू नका, खूप काही असतं ते. त्यानंतर मी या ताईंनाही हळदी कुंकू लावलं, त्यांनीही मला लावलं. आणि असं म्हणतात भांगात कुंकू भरल्याचं चांगलं असतं, शुभ असतं या दिवशी. तरी असं भांग भरण्याचे सर्वांचं काम चालू होतं. सर्व महिला खूप लालबुंद झाल्या होत्या आणि असे तिळगुळ देत होते एकमेकांना. ते त्यानंतर इतकी मोठी दुसऱ्या मंदिरातही तितकीच लाईन होती. तिथून झाल्यानंतर आम्ही असे राधाकृष्णाचं मंदिर होतं, त्यांच्यासोबत असे फोटो काढले. त्या बाहेर आल्यानंतर उंबर होता, उंबराच्या झाडाचंही असंच फोटो काढून घेतले. त्यानंतर घरी येऊन चेंज केलं आणि आम्ही राहिलेला स्वयंपाक करून घेतला. तर स्वयंपाक आणि जेवण झाल्यानंतर ते शूट करता आलं नाही. तिथून पुढे आम्ही गेलो तिळगुळ वाटण्यासाठी. उशीर तर खूप झाला होता, पण काय करणार. आणि गेलो मामीच्या इथं, तर आमच्या शौर्याचं बोरन्हाणची तयारी डेकोरेशनचं चालू होतं. बघा आमचा हा शौर्य आहे कसा मोबाईल बघतोय, मोबाईल तर खूप पाहतो हा, काय करणार. तुम्ही संक्रांत कशी साजरी केली कमेंटमध्ये नक्की सांगा.